हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता संध्याकाळचे सहा वाजले, सहा वाजता मी व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर संध्याकाळी आज आहे ना वडे करायचे आहे, मेंदू वडे, तर नैवेद्यासाठी. तर तुम्हाला तर माहितीच आहे मी नवनाथ पोथीचे पारायण चालू केलेलं आहे, त्यासाठी नैवेद्याला मला मेंदू वडे करायचे आहे. तर चला मी कशा प्रकारे करते ते तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, इथं मी सकाळी ना उडदाची डाळ भिजत घालून ठेवली होती. अशा प्रकारे ही उडदाची डाळ भिजली आहे, दोन ते तीन पाण्यानं धुवून काढली आहे. आता ही डाळ आहे ना मिक्सरच्या भांड्यातून आपण वाटून घेऊ. यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही, जास्त बारीक नाही जास्त ठोसर बी नाही, अशी मीडियम साईजची डाळ वाटायची आहे. आणि मी उडदाची डाळ आहे ना उडदाचीच डाळ टाकली फक्त, बाकीचं काहीच टाकलेलं नाही आहे. तर आता आपण ही उडदाची डाळ वाटून घेऊ. तर तुम्हाला माहितीच आहे आम्ही नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ लावलेला आहे. तर त्या ग्र ग्रंथातील आज नववा अध्याय होता. तर नववा अध्यायामध्ये ना गोरक्षनाथांनी मच्छिंद्रनाथासाठी उडदाचे वडे आणले होते. तर ते उ नवव्या अध्यायाला आहे ना उडदाच्या वड्यांचा हा प्रसाद दिला जातो. तर त्याची थोडक्यात थोडक्यात मी तुम्हाला कथा सांगते. तर गोरक्षनाथाचा जन्म हा उकिरड्यात झालेला आहे. तर त्या गोरक्षनाथ हे बारा वर्षाचे असतानाच त्यांना मच्छिंद्रनाथ त्यांच्यासोबत घेऊन गेले आणि ते भिक्षा मागू लागले. तर भिक्षा मागता मागता एक दिवस एका घरी ते भिक्षा मागण्यासाठी गेले. तर तिथे त्यांना एका म्हणजे एका घरी भिक्षा मागण्यासाठी गेले तर तिथं ते पितृश्राद्धाचं म्हणजे पितृपक्षातील जेवण होतं. तर खीर, पुरी, सगळे भजे, कुरडई, वडे, उडदाचे वडे, आपण जे पितृपक्षामध्ये जे पित स्वयंपाक करतो तो स्वयंपाक सगळा तिथं बनवलेला होता. आणि तेच ताट भरून घेऊन आले त्या आणि गोरक्षनाथाला दिला. तर गोरक्षनाथ घेऊन ते मच्छिंद्रनाथाकडे गेले. त्यांना ते वडे खूप आवडले. त्यामधले तो एकच पदार्थ आवडला, तो म्हणजे उडदाचे वडे. तर ते उडदाचे वडे आवडल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी परत गोरक्षनाथास ते वडे आणण्यासाठी परत पाठवलं. तर परत त्याच घरी ते ते वडे आणण्यासाठी गेले. तर तिथं त्या ती स्त्री यांना ते वडे त्यांना देत नव्हती. तर ते म्हणा ती स्त्री म्हणली, मी तुम्हाला ते वडे देते पण तुम्ही मला काय देशाल? तर गोरक्षनाथांनी आपले स्वतःचे डोळे काढून त्या स्त्रीला दिले. तर ती ते आश्चर्याने ते पाहू लागली आणि ते उडदाचे जे वडे होते ना ते गोरक्षनाथाला दिले. तर गोरक्षनाथ ते वडे घेऊन मच्छिंद्रनाथाकडे गेलेत आणि आपला डोळा आहे ना तो झाकून ठेवला की आपले गुरु जे मच्छिंद्रनाथ आहे ते किळस करू नये आपल्या डोळ्याची, आपल्या डोळ्याची किळस केली म्हणजे ते वडे खाणार नाही ते. तर त्यासाठी ना त्यांनी ते डोळ्यावर आहे ना रुमाल असा म्हणजे हात ठेवला होता. तर त्यांनी मच्छिंद्रनाथांनी विचारलं त्यांना की तू डोळ्यावर असा हात का बरं ठेवला? तर त्यांनी तर त्यांनी ना घडलेला सर्व प्रसंग आहे ना हा आपल्या गुरूंना सांगितला, मच्छिंद्रनाथांना. त्यां त्यांना पण खूप असं आश्चर्य झालं. त्यांनी त्यांच्या डोळ्यावरचा हात काढायला लावला आणि ते वडे बी खाल्ले आणि मच्छिंद्रनाथ सॉरी गोरक्षनाथाला शाबासकी पण दिली. तर एका गुरुसाठी एका शिष्याने आपला डोळा काढून दिला. तर यावरून गुरु शिष्याचं नातं आपल्याला समजून येतं. तर चला आता मी ना वडे करून घेते. तर हे बघा, उडदाची डाळ आहे ना ही वाटून घेतली पूर्ण, म्हणजे बा लय बारीक नाही केली, लय जा ठोसर बी ठेवली नाही, मिडियम साईजची केली. आणि त्यामध्ये ना हिरवी मिरची, अद्रकचा तुकडा, जो लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, जिरे एवढं पण वाटून टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि एकाच दिशेने फेटून घेतलं चांगलं. तर आता आहे ना आपण वडे काढू. तर मी केळीचं पान घेतलं आहे. मी एका हातावर किंवा चाळणीवर वडे नाही करणार आहे मी, हे बघा केळीच्या पानावरच वडे करणार आहे. तर केळीचं पान हे पाणी लावून घेतलं आहे त्याला सुरुवातीला आणि एकदम सहजच हातावर पडतात ते वडे. हे बघा अशा प्रकारे. तर असे सर्व वडे ना मी केळीच्या पानावरच केले आणि चुलीवर तळती ते मस्त एकदम खमंग कुरकुरीत असे. तर मा मी सांगितलेली कथा तुम्हाला कशी वाटली? मी एकदम माझ्या साध्या सोप्या शब्दांमध्ये तुम्हाला कथा सांगितली, मला जी माहिती होती ती. तर तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आहे ना, मी काय वाचन करत नाही, पण घरामध्ये ना मा माझे मिस्टर किंवा दीदी आज असे दोघं जणं वाचताना मग येता जाता ते कानावर पडतं, म्हणून मला ते माहिती आहे. तर ही कथा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला माझ्या शब्दांमध्ये, मला जशी माहिती तशी. तर चला आता वडे पण तळून झाले, देवाला प्रसाद पण द्यायचा आहे.
तर हे बघा मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत वडे आपले तयार झाले. तेलकट <coughs> तेलकट पण होत नाही. नाही केळीच्या पानांना किंवा आळूचे पान याच्यावर ना चिटकत नाही. हातावर जर केले तर जास्त चिटकतात, त्यामुळे मी केळीच्या पानावरच करते. असं काढून घ्यायचं आणि आला की याला सोडायचे. प्रत्येक वेळेस आहे ना पानाला थोडं थोडं पाणी लावायचं. बघा असे. विराजला तर लय आवडतं वडे आणि त्याच्याबरोबर कढी. का रे?
हा.
टम्म फुगलेली आहे, मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेलं आहे. बघ आवाज येत असेल तुम्हाला, मी तोडून दाखवते. हे बघा किती छान अशा झाले. विराज खाऊन दाखवल तुम्हाला.
एकच नंबर झाले.
तर चला, विराजला पण खूप आवडले. धन्यवाद.